नमस्कार, आज करूया अरवी चाट. अरवी म्हणजे आपण ज्या अळूची भाजी करतो त्याच्या मुळ्या किंवा कुड्या, याला आपण अळू कुड्या असं म्हणतो. याच्यामध्ये पुरेसं पाणी आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालून अरवी आपण चार ते पाच शिट्या करून शिजवून घेऊया. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, अरवी छान शिजलेल्या आहेत. अरवी शिजायला फार वेळ लागत नाही. आता ह्या पूर्ण थंड करून घेतल्या म्हणजे सोलायला सोप्या जातात. सर्व अरवी आता मी सोलून घेते आहे. अरवी सोलून झाल्या, आता ह्याचे आपल्याला पातळ उभे काप करून घ्यायचे आहेत, कारण ह्या आपल्याला शालो फ्राय करायच्या आहेत. त्यामुळे मी अशा प्रकारे सर्व अरबीचे काप करून घेते. अरबीचे काप करून ठेवलेले आहेत. आता एका बाउलमध्ये दही घेऊया, दही तयार करून घेऊया. चार ते पाच चमचे दही घेते आहे, कारण आपल्याला दोन डिश करायच्या आहेत, एक उपासाची आणि एक बिन उपासाची. आता या दह्यामध्ये आपण बाकीचे पदार्थ घालून घेऊया चवीसाठी. मीठ घातलेलं आहे एक चमचा भरून. साखर मात्र थोडीशी जास्त घालते आहे, दोन ते अडीच चमचे साखर घालते आहे. हे दही चांगलं चविष्ट झालं पाहिजे, गोड, तिखट, आंबटसर, जिऱ्याचा स्वाद. एक चमचा जिऱ्याची पावडर घातली, एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातला. डिश उपासाची आहे म्हणून आलं घातलेलं नाही आहे. दही चांगलं फेटून छान घुसळून असं घेतलेलं आहे. आता प्रथम आपण तवा तापत ठेवून अरवी आपण शालो फ्राय करून घेऊया. एक ते दीड चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप चांगलं तव्यामध्ये पसरून घेऊया आणि यावर अरवीचे काप लावून घेऊया. अरवी थोडीशी स्टिकी असते म्हणून बऱ्याच लोकांना ती आवडत नाही, पण जर का तुम्ही अशी डिश करून खाल्लीत तर तुम्ही नक्की अरवी खायला सुरुवात कराल. आता हे जे काप आहेत ते आपल्याला चांगले शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. हे काप आता उलटून घेतले, छान रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी असे ग्रिल करून घेऊया म्हणजे त्याला छान असा स्वाद येतो. पुन्हा मी हे उलटून घेतलेले आहेत आणि आता हे काढून घेते आहे. याचप्रमाणे सर्व काप परतून घेऊया. चला आता करूया चाटची डिश. एका डिशमध्ये मी चार ते पाच हे अरवीचे काप लावून घेते आहे. यावर आपण तयार करून घेतलेलं हे छानपैकी दही घालूया. नेहमी आपण खिचडी, वरी तांदूळ, थालीपीठ करतोच, पण उपासाला एखाद दिवशी अशी डिश नक्की करून पहा. थोडीशी जिऱ्याची पावडर वरून पेरलेली आहे, थोडंसं लाल तिखट, यामध्ये थोडंसं काळं मीठ घालूया. उपासाची डिशला उपासाला काळं मीठ चालतं आणि ही घरगुती चटणी आहे चिंच गूळ खजुराची, म्हणून मी उपासाला वापरते आहे. तर अशा प्रकारे आपली ही उपासाची डिश तयार आहे. आता अशीच मी बेसिक डिश तयार करून घेतली आहे. वरून घालूया थोडीशी बारीक शेव आणि कोथिंबीर. उपासाच्या डिशलासुद्धा तुम्ही बटाट्याची शेव घालू शकता. वरून थोडासा चाट मसाला घातलेला आहे. अशी ही चटपटीत अशी बिन उपासाची डिश तयार आहे. तर ही आपली बिन उपासाची अरबी चाट आणि उपासाची अरबी चाट दोन्ही डिश आवडल्या असतील तर नक्की याप्रमाणे करून पहा. धन्यवाद.